माझं नाव अर्चना गुरुतवाड आहे. मी हॉस्पिटलच्या प्रोप्रायटर आहे. मला तुम्ही विचारलं ना प्रश्न, त्याचे उत्तर आहे की मी घरी बसल्यावर मला सिंधुताई पिक्चर बघितलं मी. त्यांनी त्यांच्या मुलीला खाऊ घालण्यासाठी सुद्धा त्यांना काहीच नव्हतं. त्यांनी किती कष्ट केलेत, म्हणजे ते बघून मला एक संकल्पना आली, मला प्रेरणा आली त्यांच्या बघून, म्हणजे आपण पण काहीतरी करावं. आधीपासूनच इच्छा होती मला काहीतरी करायचं जगासाठी, स्त्रियांसाठी खूप इच्छा होती. मी हाऊसवाईफ असल्यामुळे ना मला काहीतरी काम करावं असं खूप इच्छा होती. मग मी माझ्या हजबंड डॉक्टर असल्यामुळे मी त्यांच्याबद्दल त्यांना शेअर केलं मी हे गोष्टी, आपण काहीतरी करूया स्त्रियांसाठी. तर त्यांनी म्हटले मग असं मुलगी झाल्यावर, म्हणजे प्रत्येक मुलगी झाल्यावर फ्री करूया आपण, डिलिव्हरी फ्री करू शकतो आपण, आपल्याकडे तेवढं आपण करू शकतो. तर प्रत्येक मुलगी एक सिंधुताई असं समजून आपण प्रत्येक मुलगी झाल्यावर फ्री असं संकल्पना आम्ही हे केलं.
तिच्या जन्माचं स्वागत,
म्हणजे मुलगी झाली म्हणजे प्रत्येक मुलगी सिंधुताईच असं त्यांच्या जन्माचं स्वागत करूया असं आम्ही ठरवलं आहे.
तिच्या जन्माचं स्वागत.
Yes sir. Sir, ह्यावर आपलं काय मत असेल?
मी डॉक्टर प्रकाश गुरुतवाड, ही माझी मिसेस अर्चना गुरुतवाड. एक दिवशी असंच सिंधुताईचा मूवी पाहताना तिच्या असं लक्षात आलं होतं की एखाद्या स्त्रीचं एका अनाथ लोकांसाठी जे कार्य आहे की ज्या संघर्षमय जीवनातून तिनं जे काही निर्माण केलं आपलं स्वतःचं अस्तित्व एका स्त्रीचं, हे तिला त्या कार्यामुळे एवढे भारावून गेली की ती मला वारंवार म्हणायची की आपण काही लोकांसाठी, अशा लोकांसाठी, गरजू लोकांसाठी आपण काही करू शकतो का. त्यातून तिला ह्या जो काही पुढाकार घेऊन आज सिंधुताई हॉस्पिटल तिने निर्माण केलं आणि त्यामध्ये तिला जशी काही मला मदत करता येईल त्या पद्धतीने मी तिला मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि त्या अनाथ लोकांसाठी, त्या गरीब लोकांसाठी किंवा त्या सुरक्षित मातेच्या प्रसूतीसाठी ज्या काही गोष्टी आपल्याकडून करता येतील की ज्यामध्ये तिनं असा संकल्प केलेला आहे की इथे येणाऱ्या प्रत्येक स्त्रीला जर मुलीचा जन्म झाला तर त्या सिंधुताईचा जन्म समजून त्या सिंधुताईच्या जन्माचं स्वागत करून त्या तिला हॉस्पिटलमधल्या सगळ्या सुविधा जेवढ्या काही आपल्याला देण्यात येतील तेवढ्या मोफत देण्याचा तिनं तो मानस केला आहे. त्या गोष्टीला मी तिला पाठिंबा दिला आणि तिच्यासोबत मी हे काम करण्याचा मानस केला आहे.
सर, आपण शिबिर आयोजित करणार आहात, त्या शिबिराबद्दल माहिती द्यावी.
जे शिबिर तिने आयोजन केलेलं आहे की येत्या 18-19 तारखेला जुलैला आपण हे शिबिर घेत आहोत. त्या शिबिरामध्ये ज्या काही गरोदर माता भगिनी त्यामध्ये स्वतःचं नोंदणी करून घेतील, त्या नोंदणी करणाऱ्या स्त्रियांना इथे हॉस्पिटलमध्ये आल्यावर त्यांच्या ब्लड टेस्ट, त्यांच्या युरिन टेस्ट, त्याच्यानंतर त्यांची सोनोग्राफी आणि त्यांचा डिलिव्हरीचं मार्गदर्शन, बाकीचं सगळं जे काय आहे ते आपण जेवढं शक्य होईल तेवढं त्यांना मोफत करण्याचा आपण मानस केलेला आहे. इथे बऱ्यापैकी डॉक्टर्स कार्यरत आहेत, ज्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, ज्यामध्ये जनरल सर्जन आहेत, ज्यामध्ये ॲनास्थेशिस्ट भूलतज्ज्ञ आहेत, ज्याच्यामध्ये पॅथॉलॉजिस्ट आहेत, त्याच्यामध्ये आर्थोपेडिक तज्ज्ञ आहेत, त्याच्यामध्ये युरोलॉजिस्ट आहेत. असे सगळे काही इथे कार्यरत आणि काही ऑन कॉल इथे सर्जन हॉस्पिटलमध्ये उपलब्ध झालेले आहेत. आणि जशी काही डॉक्टरांची निकड जशी गरज भासेल तसे जास्त डॉक्टरांची उपलब्धता आणि जास्त बेड आणि जास्त सेवा उपलब्ध करून देण्याचा आम्ही विचार करीत आहोत.
आपण लोकांना काय आवाहन करणार आहात म्हणजे ह्या अनुषंगाने?
लोकांना ह्या अनुषंगाने मी आवाहन करणार आहे की ह्या आपण जे गरोदर स्त्रियांसाठी, मातेसाठी हे जे काही आपण शिबिर घेत आहोत, तर ह्या शिबिराचा जास्तीत जास्त स्त्रियांनी लाभ घ्यावा, ज्यामध्ये की शहरातील स्त्रिया आहेत, ग्रामीण भागातील स्त्रिया आहेत. हा कॅम्प, हे शिबिर आपण सगळ्या नांदेड जिल्ह्यासाठी किंवा कुठूनही जरी येत असतील तरी असा भेदभाव न करता आपण प्रत्येक माता भगिनीसाठी हा शिबिर आयोजित केला आहे. त्यामुळे त्यांचा जास्तीत जास्त लाभ घेण्यात यावा.
सर, आपल्या शिबिर कोण्या ठिकाणी आहे त्याचा ॲड्रेस सांगा, म्हणजे आपल्या जनतेला त्याचा लाभ घेता येईल.
हे सिंधुताई हॉस्पिटल हे अण्णाभाऊ साठे चौक, नांदेड येथे आहे, लोकमान्य मंगल कार्यालयाच्या बाजूला. आपण ह्या शिबिरासाठी नावनोंदणी करू इच्छित असाल तर आपण फोनवरून सुद्धा ऑनलाईन पद्धतीने आपण त्याची नाव रजिस्टर करू शकता, नोंदणी करू शकता. त्यासाठी हॉस्पिटलचा नंबर आहे 820828283835.